आ, नमस्कार गोयकारनू हा आयज आिल्लपाल दाबाळ पंचायतीन कोडले हे गांवाचे वाटार आसा आणि म्हाजे फाटल्यान तुम्ही जो पळयता हो डॅम जावं व्हडली कसली न्हंय बी न्हू आनी दर्यो बी आसा एक मायनींग पीठ आणि जो लागी जो माझ्या लागी आसा तेकून जो आय म्हणजे तिमलो मायन्स हाजो पीठ एका टायमार हंगर खूप ट्रान्सपोर्टेशन जाताले आता मायनी बंद आसले कारणान हसर पीठ भरून उरता आणि तसे तुम्ही मात फुडे जर पळय ती झाडां दिसता तुमका आणि मात भरले बांश दिसतले बारीक बारीक तर त्याच्या फुडे जो आता आणि पैस पळयत जर थंय उदक तो जावन असा सेजा वेदांता हाजो पीठ आता ती कंपनी दुसऱ्यान घेतली ती वेळी गोस पण तो पीठ सेजा वेदांतो आणि त्याच्या मधी एक गॅप आशिले म्हणजे ट्रक थंय ट्रान्सपोर्टेशन जाताले आणि एक रस्तो आशिल्लो आणि ती बाउंड्री आसली असली तेंबल्याची बाउंड्री ती सेजाची बाउंड्री असो तो एक बांध आसलो थंयसर जवळ जवळ वीस मिटर सुमार डिस्टन्स झाले वीस पंचवीस मीटर तो बांध अस आणि जा फाटल्या सिजनान पावस इतलो पडलो ते जो बांद जो आला पंचवीस मिटरचा तो कम्प्लीट फुटवून ते उदक नेटान ह्या पिठान आले आणि दोन्ही पीठ एक झाले त्या कारण तुम्ही हो पळयता पळय वडल दोर कसं रुपांतर झालेलं ह्या पिठान पळपास सुद्धा भय दिसता भिरांत दिसता तर व्हिडिओ काढपाचं कारण असं की एखादी व्हिडिओ काढलेला असा हावे की जसं तो पंचवीस मिटरचा बांध फुटोन रस्तो फुटोन दोन्ही पीठ एक झाले असा तसेच जर फुडा हजे फुडे जो पावस येऊप असा तसोच जर पावस फाटल्या सिजना पडला तसोच भरपूर जर पावस पडलो तर, तर, तर हा जो आता उभा असा हो एक बांध टायपूच असा पण हंगल्यान एक रोस्तो असा तो रस्त्या दाखवण्याचा प्रयत्न करता हा रस्त्या पळता असतो रस्तो जो असा कोडले गावांत वयता आणि हजे डिस्टन्स हार्डली टेन टू फिफ्टीन मिटर असले ते पीठ व रस्तो आणि तेव्हा दुधसागर नंबर ह्याच्या मधी पंधरा मिटराची गॅप असा पंधरा मिटर सर यदा कदाचित जसे थंय घडला थं पंचवीस मिटर जो बांध फुटलो रस्तो फुटोन दोन्ही पीठ एक झाले तसेच फुडले पावसात जर हे व रस्तो बी फुटून जर उदक तसे दुधसागर नंयन जर हे मे वसोन जॉईन झाले पिट्या पिठाचे उदक जाल्यार ती न्हंय उप्पट भरतली आणि कारण असे असो जातलो की असे फुडें जे गाव असा धावकोण म्हणटा गाव लागत कोडले तिस्क लागता दाबाळ लागता निरंकार लागता पुढे सिग्नेवाळ लागता खांडेपाल लागता असे बरेचशे गाव मुखार जे असा हे सगळे उदकच्या पोना वचपाची शक्यता असा तर माझी सरकाराकडे कळकळीची मागणी आहे तसे डब्ल्यू आर डी मिनिस्टर आसा, जे असा डब्ल्यू आर डी डिपार्टमेंट ह्यांचेकडे मागणी असा तसेच मायनिंग जे जे कोण ऑथॉरिटी असा मयनिंगची हांक रिक्वेस्ट असा तसेच आमचो स्थानिक आमचं सरपंच जा, म्हणजे आमची पंचायत मंडळ बॉडी आणि तसेच आमदारू आमचं आमच्या आम सार्डे मतदारसंघातून हांचेकडे सगळ्याकडे रिक्वेस्ट असा की येता ते पावसान तरी हजे किती तरी उपाय योजना करा परिस्थिती गंभीर तयार जातली हंगसर इतलेच सांगपा खाती हो व्हिडिओ केल्लो असा तुम्ही परत एकदा पळून गया व दोरयो सगळो कितले उदक भरिल्ले असा ते हाजे वयल्यान तुमक कळटले अंदाज येतलो कितले भयानक असा ते देव बरे करू